गुरुवारी रात्री झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे सोलापूर शहरासह जिल्ह्यातील ग्रामीण भागात मोठे नुकसान झाले. उडीद, सूर्यफूल, सोयाबीन यासह फळबागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याने शेतकरी भयभीत झाले आहेत. शुक्रवारी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी शहरातील नुकसानाची पाहणी करून प्रशासनाला आवश्यक सूचना केल्या. मात्र ग्रामीण भागातील पाहणीसाठी इतर कार्यक्रमामुळे ते उपस्थित राहू शकले नाहीत. दरम्यान सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी शनिवारी सकाळीच मोहोळ तालुक्यातील डिकसळ, मसले चौधरी, खुनेश्वर परिसरातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या पिकाची बांधावर जाऊन पाहणी केली. बाधित शेतकऱ्यांची प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांचे म्हणणे ऐकून घेतले. प्रशासनाने शेतकऱ्याचा अंत न पाहता तातडीने सरसकट पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी खासदार प्रणिती शिंदे यांनी जिल्हाधिकारी, प्रांताधिकारी, तहसीलदार यांच्याकडे केले. शनिवारी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊनही मागणी पुन्हा मांडणार असल्याचे त्यांनी सांगितले. या पाहणीवेळी जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सातलिंग शटगार, मोहोळ तालुका काँग्रेस अध्यक्ष सुलेमान तांबोळी, जिल्हा काँग्रेस उपाध्यक्ष राजेश पवार, समन्वयक मनोज यलगुलवार, अरुण पाटील आदी उपस्थित होते. बाधित शेतकरी कृष्णा यादव, सुजाता धावणे, संतोष यादव, हनुमंत धावणे, नानासाहेब राऊत, सूरज यादव, युवराज यादव, विवेकराज धावणे, शिवम धावणे, विष्णू यादव, महेश यादव, स्वाती धावणे, चंद्रहार धुमाळ, तानाजी धावणे, सत्यवान धावणे यांच्यासह बंडू थेटे, दिलीप धावणे, तानाजी शिंदे, दीपक शिरसट, दिनकर पोटरे, वसंत चव्हाण, लक्ष्मण मगर आदी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.